नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे 11 stars cricket journey. तर आज practice cha third day आणि आज प्रॅक्टिस करणार आहे, बॉलिंग पण आणि बॅटिंग पण, दोन्ही प्रॅक्टिस होणार आहेत. तर जे कटर्स आम्ही प्रॅक्टिस केलेले ते आता बॅट्समनसमोर प्रॅक्टिस करणार आहे. तर पाहू शकता आमचा batsman, left handed batsman Harish. तर मित्रांनो, आज फक्त आम्ही तिघंजण आहे ग्राउंडवर. हा बघा प्रज्वल तिकडे. तर चला करूयात आपल्या प्रॅक्टिसला सुरुवात आणि कंटिन्यू करा आमच्या व्हिडिओला.
गो.
तर मित्रांनो, आजची बॅटिंग आणि बॉलिंग प्रॅक्टिस संपलेली आहे आणि घरी जायचा टाईम झाला आहे, 6 वाजले आता. तर आज दोन्ही प्रॅक्टिस केलेत आम्ही, अगेन्स्ट बॅट्समन दोन्ही व्हेरिएशन आजमवलेत. त्या प्रॉपर झाल्यात की नाही हे तुम्हाला कळेलच या व्हिडिओमध्ये. आणि जर मागच्या दोन व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर नक्कीच पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. थोडा आमच्या मैदानाचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडी खुलून बॅटिंग करता येत नाही आहे आणि शॉर्टेज पडतं आहे आम्हाला ग्राउंड. तुम्ही पाहू शकता बॅक साईडला पूर्ण डोंगर आहे.
आणि गवतही वाढले खूप. आमचं जे मेन ग्राउंड आहे त्याच्यावर आम्ही नेक्स्ट मंथमध्ये जेव्हा गवत वगैरे कापतात लोक त्यावेळी तिकडे ग्राउंड बनवणार आहे. तिकडे खूप मोठे ग्राउंड आहे, तर ते तुम्ही पाहणारच आहात. आणि जर तुम्ही मागच्या व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच पहा आणि त्यांनाही लाईक करा आणि भरभरून प्रेम द्या. बाय.